सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा. BLW news नेटवर्कवर <clears throat> आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यावर शुभेच्छारूपी प्रकाश टाकणार आहोत. मुळामध्ये मागील 500 वर्षापासनं शिवाजी महाराजांचं चित्र, चरित्र या त्यांच्या विचाराचा जागर आपण करतोच आहोत. तरीही प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वर्षी उद्भवलेल्या या देशातल्या गंभीर समस्येवर जेव्हा आपण चिंतन करतो, तेव्हा त्या समस्येला नष्ट करायचं असेल तर आपल्याला शिवचरित्राचा आधार घ्यावा लागतो. यावरूनच शिवचरित्र किती प्रेरणादायी आहे हे आपल्याला लक्षात येतं. त्यांच्या महाराजांच्या आयुष्यात घडलेली प्रत्येक घटना आपल्याला काहीतरी संदेश देऊन जाते, आपल्याला काहीतरी नैतिक मूल्य देऊन जाते, आपल्याला काहीतरी भारतीय मूळ संस्कृतीची ओळख देऊन जाते. आणि म्हणून त्यांचं चरित्र आपण सातत्याने अभ्यासलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, त्यांचा जागर केला पाहिजे. एक दोन तीन घटना मला जाणीवपूर्वक सांगाव्याशा वाटतात, ज्यातून या देशातल्या प्रत्येक घटकाला प्रेरणा भेटेल. तो विद्यार्थी असू देत, तो शेतकरी असू देत, तो राजकारणी असू देत, तो सीमेवरचा सैनिक असू देत, म्हणजे सेवेमधला असू देत, म्हणजे प्राथमिक व्यवसाय करणारा असेल तरी त्यांना शिवाजी महाराजांची प्रेरणा, द्वितीय व्यवसाय करणारा असेल तरीही त्यांना शिवाजी महाराजांची प्रेरणा घेता येते. सेवा व्यवसायामध्ये असतील तरीही त्यांना आपला व्यवसाय करत असताना, आपलं कार्य करत असताना, आपली ड्युटी करत असताना, आपलं कर्तव्य बजावत असताना छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला प्रेरणास्त्रोत म्हणून वापरता येतात, हे तेवढं सत्य आहे. जेव्हा कोंढाणा किल्ल्याचं आपण पाहतो, नंतर त्याला सिंहगड नाव जरी देण्यात आलं असलं तरी गड आला पण सिंह गेला, ही जी इतिहासाला भेटलेली एक अनमोल शिवाजी महाराजांची देणगी आहे. त्यातून काय आपल्याला शिकता येतं की एखादी गोष्ट मिळवत असताना आपल्याला अथक प्रयत्न करावे लागतील आणि प्रयत्न करत असताना आपल्याला तिथं काहीतरी मूल्य द्यावं लागेल. जसं तानाजीच्या रूपाने आपण एक रत्न त्या गडाला दिलं तेव्हा जणू गड प्रसन्न झाला, गड आपल्या स्वराज्यात स्वाधीन झाला. पण त्यासाठी मोजलेली किंमत आत्ताच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, जेणेकरून जे स्पर्धात्मक परीक्षेचा विचार करतात, स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करतात, त्या विद्यार्थ्यांनी यातून खरं तर एक महत्त्वाचा संदेश घेतला पाहिजे की तानाजी मालुसरे यांनी गडावर चढाई केली, गड जिंकला खरा, पण आपल्या जीवाचं बलिदान दिलं. ह्या सगळ्या गोष्टी तिथं एक अजून महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे परतीचे दोर कापणे. कर्नल संतोष महाडिक हे जेव्हा देशासाठी शहीद झाले तेव्हा त्यांच्या पत्नी स्वाती महाडिक यांनीसुद्धा कर्नल होण्याचाच अट्टहास धरला. बाकीच्या सगळ्या सरकारी ज्या काही योजना होत्या त्या त्यांनी नाकारल्या, सरकारी फायदे त्यांनी नाकारले आणि सांगितलं की माझा पती ज्या नोकरीमध्ये शहीद झाला तीच नोकरी मला पण धरून देशाची सेवा करायची आहे. त्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं की ही प्रेरणा कुठून मिळाली? त्यावेळेस ती असं म्हणते की जेव्हा सिंहगडावर चढाई झाली त्यावेळेस तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले आणि सगळे मावळे हे भयभीत होऊन पळत असताना तानाजीचे भाऊ सूर्याजी यांनी परतीचे दोर कापून टाकले आणि सांगितलं की एकतर तुम्ही गडावरून पडून मरा किंवा फिरून लढा गनिमांसोबत आणि जिंका. आणि नेमकं तेच झालं. हर हर महादेवाची गर्जना करून सगळी मावळे ही परतीची दोर कापल्या गेल्यामुळे गडावरून पडून न मरता फिरून लढले आणि त्या गडावर भगवा फडकला. म्हणजे यातून प्रेरणा घेऊन जर स्वाती महाडिकसारखी एक अबला समजल्या गेलेली स्त्री कर्नल होते, आज ती राजस्थानच्या बॉर्डरवर कर्नल स्वाती महाडिक म्हणून स्वाभिमानानं या देशाची सेवा करत आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक घटना आपल्यासाठी एक फार मोठा संदेश आहे. त्यामुळे वर्षानुवर्ष आपण शिवाजी महाराजांचं चरित्र हे खऱ्या अर्थाने समजून घेतलं पाहिजे आणि चित्र मात्र प्रत्येकाच्या हृदयामध्ये विराजमान असलं पाहिजे. सर्वांना BLW news network करून शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.